गरमागरम चीज समोसा प्लस थंडी, परफेक्ट जोडी. चला तर आज Sonu's Cornerमध्ये क्रंची चीज समोसा बनवूया. यात मी वापरला आहे सिक्रेट मसाला. तर पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. यात आपण 10 ते 12 मोहरीचे दाणे टाकणार, यापेक्षा जास्त नको. सिक्रेट मसाल्यासाठी मी घेतला आहे 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा अख्खे धने. हे जाडसर भरड वाटून घ्यायचे आहे ड्राय रोस्ट करून. आता मी फोडणीत टाकत आहे 0.75 चमचा हिंग. हा आहे आपला सिक्रेट मसाला. हा कोरडा भाजून मिक्सरला जाडसर वाटायचा आहे. अर्धा चमचा तिखट, 1 चमचा सिक्रेट मसाला, 2 चमचे बेसन पीठ. ही मंद आचेवर आपल्याला तेलात भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरच भाजा, नाहीतर आपले मसाले हे करपतील. मसाले करपले की भाजीची टेस्ट पूर्ण खराब होऊन जाणार. अर्धा चमचा धने पावडर, 0.75 चमच्यापेक्षा कमी हळद आणि 2 चमचे पाणी. बेसन पिठाने आपल्या भाजीला अशी परफेक्ट अशी बाइंडिंग येणार. 5 ते 6 मध्यम आकाराचे उकळलेले बटाटे घ्यायचे, जे हातानेच आपल्याला कुस्करायचे, ते कट करायचे नाही, किसायचे नाही. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा साखर. साखरने याची टेस्ट अगदी चांगली लागते. साखर म्हटलं असं वाटेल कोणाला की असं का वापरलं असेल, पण परफेक्ट टेस्ट येते भाजीला. 5 ते 6 मिनिटात आपली भाजी तयार होईल. ह्या छोट्या छोट्या ट्रिक वापरून तुम्ही परफेक्ट असे समोसे बनवू शकतात पहिल्याच प्रयत्नात. तर समोसाच्या आवरणसाठी आपण पीठ मळून घेऊया. 1.5 कप मैदा, 1 चमचा ओवा, हातावर क्रश करून टाकायचा आहे आपल्याला ओवा. आणि क्रंची अशी क्रिस्पी समोस्यासाठी सिक्रेट म्हणजे तूप टाकलं आहे. 3 मोठे चमचे तूप मेल्ट करून वितळून घेतलेलं आहे आणि छान मोहन लावून घेतलेलं आहे पिठाला. तुपानेच तो क्रिस्पी आणि क्रंचीपणा येतो, जे समोसांना मार्केटमधल्या समोसांना असते ना. आणि आपल्याला पाणी हे गरम वापरायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. गरम पाणी जितकं हाताला सोसवेल तेवढ्या गरम पाण्यात आपल्याला घट्टसर पीठ मळून 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आपलं पीठ पण 15 मिनटं छान मुरून झालं आहे. आता आपण एकसारखे पेढे तयार करून घेऊया याचे.
तुपाने याला परफेक्ट असं क्रिस्पीपणा येतो समोसांना. आता आपण हे पीठचे पेढे केलेले आपण हे झाकून ठेवूया. हे उघडे ठेवायचे नाही आणि नाहीतर कोरडे कोरडे होतात आपले हे पेढे. आता मीडियम आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडही नको आणि खूप पातळही नको. मीडियम अशी पोळी लाटल्याने हे परफेक्ट असे समोसे तळल्या जातील. थोडी लांबसरच अशी पोळी लाटा, गोल पूर्ण गोल लाटू नका, म्हणजे आपल्या समोसांना आपल्याला आकार छान देता येतील. तर चाकूला पाणी लावून समोसे कट करायचे, म्हणजे ते क्लीन कट होतात. ह्या छोट्या छोट्या ट्रिक वापरून तुम्ही अगदी अचूक असे समोसे पहिल्या प्रयत्नात बनवू शकतात. आता मी अर्ध गोल कट केलेला आहे आणि सगळ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या समोस्याचे टोक चिटकून घ्यायचे, एकावर एक चिटकवायचे नाही. एक इथे चिटकवल्यावर एक अगदी अलीकडे आणून याचं टोक चिटकवायचं आहे आणि आपल्या समोस्याचा आकार एकदम परफेक्ट येणार. तर याच्यात भाजी भरून घेऊया. एक चमचा भाजी टाकली आहे, एक चमचा आपण याच्यात चीज टाकूया. यावरनं मी अजून भाजी टाकणार आहे. तुम्ही भाजीमध्येही पूर्ण चीज मिक्स करू शकतात. तर ज्या साईडने आपण समोस्याचे टोक चिटकवले त्याच्यासमोरच एक छोटंसं आपल्याला समोस्याला घडी देऊन चिटकवायची आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून समोसा असं सगळ्या बाजूनी व्यवस्थित चिटकून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा तुम्ही व्यवस्थित असा आकार द्या. समोसे तळताना खूप गरम तेलात टाकायचे नाही, मीडियम लो फ्लेमवरच आपल्याला समोसे तळायचे. जाड बुडाची तळाची कढई घ्या, म्हणजे समोसे हे अगदी परफेक्ट तुमचे तळल्या जातील. 10 ते 12 मिनटं किंवा 15 मिनटात तुमचे समोसे तयार होतील. कमी फ्लेमवरच तळा, फुल फ्लेमवर तळले की ते क्रिस्पी होत नाही. ह्या छोट्या छोट्या ट्रिक वापरून तुम्ही अचूक असे समोसे पहिल्याच प्रयत्नात बनवू शकतात. 10-12 मिनटात आपण समोसे एकदा पलटून घेऊयात. जास्त समोसे आपल्याला खालीवर करायचे नाही आहेत. मीडियम फ्लेमवरच तळा. हाय फ्लेमवर तळले की समोसे चांगले तयार होत नाही. वरचं आवरण तळल्या जातं आणि आतमध्ये कच्चीच भाजी राहून जाते.
परफेक्ट असे आपले समोसे तळल्या गेलेत. भाजी तर आपली तयारच आहे, पण परफेक्ट असे तळल्या जात नाही म्हणायचं आहे मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला समोसा मी फोडून दाखवते, खूप गरम आहे. चीज असं छान मेल्ट झालेलं आहे बघा, आता तुम्ही बघू शकता. आहा हा, क्या बात है. परफेक्ट असे समोसे तयार. जय श्रीराम.